नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, आजचा जो इंग्रजी विषयाचा इयत्ता चौथीचा जो पेपर झाला, म्हणजे 23/4/2025 रोजीचा हा पेपर आणि या पेपरची जी उत्तरं आहेत, पहा, म्हणजे पॅट स्टार्स प्रोजेक्ट अंतर्गत पॅट मूल्यमापन चाचणी या ठिकाणी इयत्ता चौथीचा इंग्रजी विषयाचा पेपर, त्याची उत्तरं कशा पद्धतीने लिहिणं गरजेचं होतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नक्कीच तुम्ही बरोबर उत्तर लिहिलेत का नाही ते खात्री करून घ्या. क्वेश्चन नंबर 1 आहे, Read the following sentence carefully. हे सेंटेन्स तुम्हाला वाचायचे होते. पहा, 6 मार्कासाठी होते. कोणतेही 6 सेंटेन्स तुम्ही वाचले असते तर तुम्हाला 6 मार्क त्या ठिकाणी दिले जाणार आहेत. Best of luck, please keep quiet, what is your wish, how do you come to school, but my head is cold, look at the grass, I want to tell you about my dog, once there was a king, please pass me that water bottle, we cannot read fast, या अशा पद्धतीचे. त्यानंतर Enact any one of the following role play. आता रोल प्ले करायचा होता टीचरचा म्हणजे शिक्षकाचा, क्लास मॉनिटरचा किंवा म्हणजे वर्ग मॉनिटर असेल, क्लास मॉनिटर म्हणजे वर्गप्रमुख असेल, मदर असेल, डॉक्टर असेल, पोस्टमन, याच्यापैकी एकाचा रोल प्ले तुम्हाला करायचा होता. 4 मार्कासाठी होता. पहा, त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 होता, Read the given sentence carefully आणि complete the following table. पहा, The cat sat on the blue mat. या ठिकाणी नाऊन आपल्याला वर्ब आणि प्रेपोजिशन आणि ॲडजेक्टिव्ह लिहायचं होतं. पहा, आता याच्यामध्ये कॅट आणि मॅट हे काय आहेत? नाऊन आहेत. वर्ब सॅट आहे, प्रेपोजिशन ऑन आणि ॲडजेक्टिव्ह ब्ल्यू अशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित होतं. पहा, 4 मार्काला हे 4 लिहिलं तर तुम्हाला 4 त्या मार्क त्या ठिकाणी मिळालेले असतील किंवा मिळतील. त्यानंतर Observe the following photo pictograph to pictogram. पहा, म्हणजे हा पिक्टोग्राम पाहायचा आहे आणि answer the question in the given. <clears throat> Raju books read this month. पहा, किती मंथमध्ये की एका महिन्यामध्ये किती बुक वाचले ते दिलेलं आहे. त्याच्यावरून आधारित आपल्याला प्रश्न लिहायचे आहेत. Who read the most? पहा, सगळ्यात जास्त कोणी वाचले तर राजू. How more book did Raju read the Sachin? सचिनपेक्षा राजूने किती? तर 5 मोर बुक रीड. त्यानंतर Who read the least? म्हणजे कमी कोणी वाचले तर मोना. त्यानंतर How many book did Mona read? One book. How many book did the all read in total? 18. त्यानंतर Read the following message and complete it. The congratulation, we won the match. पहा, we won the match, we are proud of you. On आणि वी लिहिणं गरजेचं होतं, त्यासाठी 2 मार्क होते. पहा, त्यानंतर Do as directed, write the three word related to the classroom with the help of the given picture. पहा, आता क्लासरूमशी रिलेटेड शब्द आपल्याला लिहायचे होते. पहा, इथं table, TABLE table, student, teacher, TEACHER teacher, अशा पद्धतीचे बॅग, नोटबुक, <clears throat> असे ब्लॉक, असे आपण शब्द त्या ठिकाणी क्लासरूमशी रिलेटेड लिहू शकतो.
Find the smaller word from the given bigger word. याच्यापासून स्मॉल वर्ड तयार करायचे होते. पहा, कॅट असेल, पिलर असेल, बटर असेल, फ्लाय असेल, असे शब्द तयार करायचे होते. त्यानंतर look at the picture and write any two name of animal or object with their meaning in the mother tongue. पहा, आता दोन ॲनिमलची नावं आणि त्याच्या मराठीतून काय म्हणतात ते लिहायचं होतं. पहा आता sheep, SHEEP sheep, मेंढी <clears throat> आणि वुल्फ, WOLF wolf, लांडगा. अशा पद्धतीने तुम्ही लिहिलं असेल तर 2 मार्क तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर look at the picture carefully आणि guess who I am आणि what is it and write the answer in given space. 3 मार्कासाठी होतं. पहा आता near darkness do I see, not even a shadow place, but you can see me all day, I might burn your face. त्याचं उत्तर आहे द सन. त्यानंतर to cross the water I am the way, from water I am above, touch it not and truth don't say, I neither swim not move. त्याचं उत्तर आहे ब्रिज, म्हणजे पूल पहा थोडक्यात. त्यानंतर my feet stay warm but my head is cold, no one can move me, I am just too old. त्याचं उत्तर आहे bed. <clears throat> Complete the following message in your word. Good morning, I am Riya, I want to tell you about myself. अशा पद्धतीचं इथं डॉग लिहिलं आहे, myself, I want to tell you about myself. त्यानंतर choose the word phrase and each column and meaningful sentence write in the space provide. The lion jump on the wall, the lion jump on the wall या पद्धतीने लिहिणं गरजेचं होतं. या ठिकाणी तिने चुकीचं लिहिलेलं आहे पहा. त्यानंतर the mouse jumped to the wall, Amit walked on the mat, a dog walk on wall, a cat under the tree, Nina jump from the tree. अशा पद्धतीचे मिनिंगफुल सेंटेन्स तयार करायचे होते. म्हणजेच आज जी इयत्ता चौथीची जी इंग्रजी विषयाची जी प्रश्नपत्रिका झाली तिची जी उत्तरं आहेत ती अशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपला चॅनल VPN Educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.